Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
काँग्रेसच्या धरणे आंदोलनात विरोधात शिवसेना उतरली रस्त्यावर, दोन्ही गटात राडा होण्याची शक्यता, जयस्तंभ चौकाला छावणीचे स्वरूप. आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या विधानाच्या निषेधार्थ युवक काँग्रेसने आज गांधी भवन येथे धरणे आंदोलन आयोजित केले होते. युवक काँग्रेसच्या या आंदोलनाविरोधात आमदार गायकवाड समर्थकांनी जयस्तंभ चौकात येऊन प्रचंड घोषणाबाजी केली. दोन्ही गटांमध्ये नारेबाजी सुरू झाल्यानंतर दोन्ही गटांमध्ये मोठा राडा होण्याची शक्यता पाहता पोलिसांनी जयस्तंभ चौकामध्ये मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. राहुल गांधी यांची जीभ छाटण्याच्या विधानावरून आमदार संजय गायकवाड यांनी एक पाऊल मागे आले असले तरी काँग्रेसच्या मनात त्यांच्या विरोधातील रोष कायम असल्याचे दिसून येत आहे. बुलढाणा येथे शहर पोलीस ठाण्यात राज्याचे प्रभारी कुणाल चौधरी आणि आमदार धीरज लिंगाडे, आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर आमदार गायकवाड यांच्यावर दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दोन दिवसांपूर्वी दिल्ली येथे आमदार गायकवाड यांच्या विरोधात पोलीस तक्रारही झाली आहे. आज गांधी भवन येथे युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनासाठी राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास बी व्ही विशेष उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राचे अध्यक्ष कुणाल राऊत सुद्धा आंदोलनात सहभागी होणार आहेत.
गुन्हे दाखल केलं, सगळं झालं, आता काय करायचं?
सगळं झालं, काय राहिलं?
तिथून महाराष्ट्रातून इथून राहिले, तिथे शिकू राहिले, आपल्या आपल्याला भांडणं लावून राहिले.
काही काहीच राहिलं नाही ना. दोन मिनिटात फक्त.
साहेब, ते त्यांनी संजय गायकवाडचा निषेध म्हणून टाकलेले बॅनर.
काही नाही साहेब, आमची चर्चा चालू आहे फक्त. आमची चर्चा चालू आहे फक्त.
कोण आहे कोण?
चला, आपण एका बाजूला या जरा.
चला रे, आज चला. युवक काँग्रेस आज चला.
चला युवक, तुमचे तुमच्या आत बसा.
आज चला.
तुमच्या आत बसा.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, पुन्हा एकदा सिद्ध झालं. या आंदोलनाची परवानगी होती, या धरण्याची परवानगी असताना या दंडेलशाही आणि जुलूमशाहीचा या ठिकाणी उघड्याने प्रदर्शन होत आहे. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना संरक्षण देण्याकरता आणि संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या लोकांना हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने जो आंदोलन चिरडून टाकला जात आहे, विरोध केला जात आहे, हे यापुढे कदापि शक्य सहन करणे शक्य नाही. मी एकच प्रश्न विचारतोय की कशासाठी अटक करताय, का डिटेन करताय, कालही डिटेन केलं, परवाच्या दिवशी आम-, आमच्यावर गुन्हे दाखल केले, तर आमचा गुन्हा काय? हा एक साधा प्रश्न या ठिकाणी विचारत आहोत. मात्र चला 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 सांगतो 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 हे जे सांगत आहेत हे या यांच्याजवळ कुठलेही उत्तर नाहीत. आणि संविधानानुसार कोणची कारवाई केल्या जाते, कोणत्या इंडियन पॅनल आमच्यावर कोणता लावतो, आम्ही काय चोऱ्या केल्या का, दरोड्यात सहभागी होतो का, रोड रॉबऱ्या केल्या का, कोणाच्या जमीन आम्ही बळकावल्या, याचं उत्तर आम्ही साधं मागत असताना पोलीस या संदर्भात काही बोलत नाही.
हिंदी हिंदी हिंदी.
आहे की या ठिकाणी युवक काँग्रेसचे आमचे देशाचे जे अध्यक्ष आहे श्रीनिवास, ते येणार होते आणि या ठिकाणी आंदोलनाला आता सुरुवात होणार होती, पण त्याच्या पहिले आता पोलीस या ठिकाणी डिटेन करताय. कारणच समजत नाही आहे. हे आंदोलन असं काही हे नव्हतं, आक्रमक नव्हतं, आमचं शांत पद्धतीने हे आंदोलन होणार होतं, परंतु आंदोलन सुरू होण्याच्या पहिलेच या ठिकाणी डिटेन करतायत. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी संजय गायकवाड आमदारांनी जे राहुलजींविषयी जे वाक्य बोलले जे काही केलं आहे तर त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होतं.
नाही, तुमच्या आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्थेची प्रश्न निर्माण झाला होता. आता म, तिकडून पण नारेबाजी होणार होती.
नाही, कायदा सुव्यवस्था.
कायदा कायदा सुव्यवस्था तोडणं हे तिकडचं काम आहे. काँग्रेसची संस्कृती ती नाही आहे याची कल्पना आपल्याला आहे आणि आम्ही कायद्याचं पालन करणारा पक्ष आहे.
या ठिकाणी गांधी भवनला एक आंदोलन सुरू होतं, यामुळे चौकामध्ये तणावाचा प्रश्न निर्माण झाला होता, त्यामुळे यांना मी या ठिकाणी डिटेन केलेलं आहे.
परवानगी होती का या आंदोलनाला?
आंदोलन परवानगी होती, परंतु इथे आल्यानंतर जे आंदोलन म्हणतात ते सर्व लोक रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला त्यांना ताब्यात घेणं भाग पडलं, आम्ही त्यांना डिटेन केलेलं आहे.
कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता का?
हा तणाव चौकामध्ये आहे, वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे, त्यामुळे इथे तणावाचा प्रश्न निर्माण होऊ शकला असता, त्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.